नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहतायत Digital Ahilyanagar. अहिल्यानगर शहरात गेल्या 10 दिवसांपासून वाडिया पार्क या ठिकाणी भव्य दिव्य अशा विजेता चषक टुर्नामेंटचा सामना रंगतोय. आज या ठिकाणी फायनलचा सामना रंगलाय. या संदर्भात आता आपल्याबरोबर VCC टुर्नामेंटचे सर्व कमिटी मेंबर्स आहेत, जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. गेली 10 दिवसांपासून अहिल्यानगरमध्ये विजेता चषक टुर्नामेंटचं आयोजन आपण केलेलं आहे आणि आज शेवटचा दिवस आहे, फायनलचा सामना आता रंगणार आहे. नेमकं आपण हे सगळं नियोजन कसं करता?
पहिले तर कसं आहे, हा विजेता चषक जो आहे VCC परिवार, हा आमचा 5th addition आहे टुर्नामेंटचा आणि ह्याचं काय हा पूर्ण परिवार आहे. हा तुम्ही बघू शकता की हा एक पाठबळ आहे आम्हाला. आम्ही 2 महिनेपूर्वीपासून काम सुरू करतो. ह्यात सर्वात आधी तर सगळ्यात मेन म्हणत होता हर्ष बोरा, विनीत बोरा, मग अमोल शिंगी, बाकी मग संजीव बोगावत आणि बाकी सगळेजण जे आहेत ते सगळे एक प्लॅनिंग करतो आम्ही की कोणाला काय काम आपण वाटायचं आहे, कसं करायचं आहे. मेन स्पॉन्सर्स की आपले मेन जे स्पॉन्सर आहेत त्यांना भेटून मग त्यांच्याकडून जे काही आपले जे पाठबळ आहे ते भेटतं. त्यानंतर आम्ही ऑप्शनची तयारी करतो आणि त्यानंतर आमचे टीम ओनर्स त्या सगळ्यांचा डिसिजन होऊन आम्ही हा टुर्नामेंट मग ऑर्गनाईज करून पार पाडतो. आणि हा टीम एफर्ट आहे पूर्ण, विदाऊट एनी वन्स, म्हणजे हा एकटा कोणाचंच काम नाही, हे पूर्ण सगळ्यांचं ग्राउंड तयारीपासून सगळ्यांचं एक टीम एफर्ट आहे.
स्वर्गीय संजय बोराजी यांच्या स्मरणार्थ आपण या मॅचेस भरवतात. नेमकं वर्षानुवर्ष आता याच्यात उत्तरोत्तर प्रगती होत जाते, काय सांगाल?
खरं तर ही टुर्नामेंट म्हणजे मी आणि आम्ही आमच्यासारखे बरेच क्रिकेटपटू आहे, तर हे आमच्यासाठी फार एक जिवलग आणि जवळची टुर्नामेंट आहे. सकल राजस्थानी टुर्नामेंट आहे आणि संजय सर जे आम्हाला नेहमीच पाठबळ द्यायचे, आम्ही स्वतः सगळे क्रिकेटर आहोत, तर ते नेहमी आमच्यासाठी पुढं राहायचे की क्रिकेटला पुढं करायचे, तर त्यांच्यासाठी आम्ही ही टुर्नामेंट त्यांच्या स्मरणार्थ घेत आहोत आणि असेच वर्षानुवर्ष हे चांगले अजून एक चांगले बेंचमार्क सेट करून वरच्या पातळीवर घेऊन जायचे प्रयत्न आहे.
नेमकं आता किती वर्षापासून ही टुर्नामेंट चालू आहे?
हा 5वा वर्ष आहे आणि म्हणजे जो आमची टुर्नामेंट 2019मध्ये चालू झाली होती आणि त्यावेळेसपासून फक्त कोविडमध्ये एक जो कोविडचा काळ होता त्यावेळेस ब्रेक होता, त्यापासून कंटिन्यू चालू आहे. हा 5वा वर्ष आहे आमच्या टुर्नामेंट.
आज फायनलचा थरार रंगतोय, काय सांगाल?
खरं तर जसं मागच्या वर्षी जो फायनलचा थरार होता की एंडपर्यंत सुपर ओव्हर पर्यंत बॉल आउट पर्यंत टुर्नामेंट मॅच गेली होती, तर तसंच आहे की ह्या वर्षी सुद्धा आम्हाला तसंच काही बघायला भेटेल. दोघं नवीन टीम्स आहेत यावर्षी, दोघं नवीन, पहिलंच वर्ष आहे आणि दोघं टीम फायनल्सला आली आहेत, तर त्यांना शुभेच्छा. आणि असं वाटतंय की मागच्या वर्षी सारखंच ह्यावेळेस पण एक रोमांचक बघावं.
आणि श्वास रोखून ठेवणारा हा सामना.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
बरं, आपण देखील एक चांगले क्रिकेटर आहात. नेमकं मैदानात उतरण्यापूर्वी तुमची कशी तयारी असते? आपण म्हणतो ना की मैदानात उतरल्यानंतर एक करणार, पण होतं तिथं वेगळंच.
खरं तर फायनलचा एक जो एक म्हणतो की मनात एक बटरफ्लाईज असतातच, तर ते जो टीम चांगल्या रीतीने ते गोष्ट सांभाळून खेळेल तर ती नक्कीच विजयी ठरते. आणि फायनलचा जो प्रेशर असतो तो वेगळाच असतो, पण ते एक एक्साइटमेंट आहे आणि फायनलचा एक गेम वेगळाच.
बलाढ्य संघ बाहेर पडले आहेत, नेमकं काय सांगा?
जसं म्हटलं ना, क्रिकेट is म्हणजे सांगू शकतो की लास्ट मोमेंटपर्यंत सांगू नाही शकत कोणती टीम जिंकणार, कोणती टीम जे म्हणतो अंडरडॉग्स ते सुद्धा कधी कधी येऊन एक्स्ट्रॉर्डनरी गेम खेळून जातात. आणि हा एक प्रोसेस आहे, जो प्रोसेस फॉलो करेल तो नक्कीच विजयी होणार.
खेळात काही पण होऊ शकतो. आपण आपले कॉमेंटेटर सांगत असतात की खेळ हा सरड्यासारखा रंग बदलतो.
ते खरंच आहे. म्हणजे आम्ही मध्ये बी ती मॅच बघितली, ती काल बी तशीच होती की असं वाटत होतं की ही टीम जिंकणार, पण दुसरी टीमनी ज्या हिशोबाने खेळी केली आणि इमिजिएटली ते विनर्स ठरले. तर म्हटलं ना की क्रिकेट कधी इकडं तर कधी तिकडं असं होऊ शकतं. जो चांगला खेळेल तो नक्कीच विजयी ठरणार.
बरोबर, धन्यवाद सर, डिजिटल अहिल्यानगरशी संवाद साधल्याबद्दल.